नमस्कार, Someshwar Reporter मध्ये आपलं स्वागत आहे. बारामती तालुक्यात भरवलेल्या भव्य अशा कृषक प्रदर्शनामध्ये आज रविवारी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची गर्दी झालेली आहे. शेतीमध्ये केलेले नवीन नवीन प्रयोग आणि पशुमध्ये झालेले नवीन प्रयोग हे पाहण्यासाठी फक्त महाराष्ट्र राज्यच नव्हे तर बाहेरच्या राज्यातील शेतकरी सुद्धा या कृषक प्रदर्शनात भेट देण्यात येत आहेत. शेतीमध्ये भरवलेल्या भव्य अशा कृषी प्रदर्शनामध्ये सर्वात जास्त आणि मोठं आकर्षण ठरलेला तो 3.5 वर्ष वयाचा 1 कोटीचा रेडा आहे. याचं खाद्य कसं आहे आणि याची देखभाल कशी आहे? आता पूर्ण 3.5 वर्ष वय असलेल्या या रेड्याचं वजन 1.5 टन आहे. 1.5 टनाचा हा रेडा आणि त्याचे मालक याची कशी काळजी घेतात हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. कृषक प्रदर्शनाचे मुख्य आकर्षण ठरलेल्या या रेड्याचे ऑर्गनायझर आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत या रेड्याविषयी. नमस्कार, काय सांगताल आपण या रेड्याविषयी, काय माहिती देताल?
डॉक्टर आप्पासाहेब पवार पशुपक्षी प्रदर्शन कृषक 2025 मध्ये आपण हे पशुपक्षी प्रदर्शन भरवलेलं आहे आणि पशुपक्षी प्रदर्शन हे विशेष आकर्षण ठरलेलं आहे या कृषक दरम्यान. त्याच्यामध्ये विविध जातीचे आपण पशु या ठिकाणी ठेवलेले आहेत, ज्याच्यामध्ये खिल्लार आहे, त्याच्यानंतर देवणी आहे, लाल खंदारी आहे, त्यानंतर विशिष्ट प्रकारचे खिल्लार वळू आहेत, महाराष्ट्राचं भूषण. त्यानंतर म्हशीच्या जाती आपण या ठेवलेल्या पंढरपुरी आणि मुर्रा. तर पंढरपुरी ही महाराष्ट्रातली जात आहे आणि मुर्रा ही हरियाणातली जात आहे. तर शिंदे डेअरी फार्मचे जे अमित शिंदे आहेत त्यांनी हा रेडा इथे या ठिकाणी आणलेला आहे. या वळूचं वैशिष्ट्य आहे की या वळू साधारणतः 1.5 टन वजनाचा आहे, म्हणजे 1500 किलो वजन आहे त्याचं आणि हे 3.5 वर्ष वयाचा आहे. हा ब्रिडिंगसाठी वापरला जातो. तर हा ओरिजिन जी आहे ती हरियाणामधील रोहटक जे प्रांत आहे किंवा रोहटक जिल्हा आहे, या रोहटक जिल्ह्यातील हा जिल्हा त्या मुर्रा जातीसाठी प्रसिद्ध आहे. मुर्रा जातीचे वैशिष्ट्य जे आहे ती सगळी वैशिष्ट्य त्या रेड्यामध्ये आहे की जसं की बल्जिंग हेड, म्हणजे हेड खूप मोठं उंच असतं. त्यानंतर त्याचे शिंग, ते शिंग जे आहे ते बेसला थोडी जाड असतात आणि आतमध्ये वळलेली असतात आणि शॉर्ट असतात. त्याच्यानंतर त्याचा कलर ब्लॅक कलर आहे, एकदम पूर्णपणे धष्टपुष्ट आहे आणि पूर्ण वेज शेप बॉडी आहे. त्याच्यानंतर धष्टपुष्टपणा हा त्या रेड्यामध्ये आहे, त्यामुळे तो ब्रिडिंगसाठी वापरला जातो. तर अशा प्रकारचा रेडा वापरण्यासाठी म्हशी सुद्धा तशाच धष्टपुष्ट पाहिजेत, तर त्याच्यापासून उत्तम प्रतीच्या रेड्या आपल्याला तयार होऊ शकतात. तर याच्या ज्या आईचं दूध उत्पादन क्षमता आहे ती 26 लिटर आहे आणि त्यामुळे तिच्यापासून निर्माण होणाऱ्या ज्या पारड्या आहेत त्या पारड्या सुद्धा उत्तम दर्जाच्या तयार होतात. तर त्यांच्यावर तशा प्रकारच्या पारड्या तयार झालेल्या आहेत आणि त्याचे वळू पण तयार झालेले आहेत. तर ते वळू आपल्याला महाराष्ट्रामध्ये ब्रिडिंगसाठी उपयोगी पडतात. तर हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा रेडा आहे की जो हरियाणामध्ये जनरली अशा प्रकारचे रेडे असतात, तशा प्रकारचा रेडा यांनी इथे त्यांच्या डेअरी फार्मवर तयार केलेला आहे. हा महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेला आणि महाराष्ट्रामध्ये तयार झालेला आहे. आणि याचं जे खाद्य आहे ते 60 ते 70 किलो त्याला दररोज खाद्य लागतं, त्याच्यात 10 किलो त्याला पशुखाद्य लागतं आणि साधारणतः आठवड्यातून 2 ते 3 दिवस त्याला अंडी लागतात. साधारणतः 2 ते 3 डझन अंडी द्यावी लागतात आणि त्याला 10 लिटर पण दूध पण दिलं जातं. तर त्याची जी प्रोटीनची जी काही रिक्वायरमेंट आहे ती रिक्वायरमेंट पूर्ण व्हावी म्हणून त्याला अंडी दिली जातात. तशाच प्रमाणे 10 किलो त्याला पशुखाद्य पण दिलं जातं, कारण त्याचं वजन आपल्याकडच्या ज्या गायी आहेत त्याच्यापेक्षा तिप्पट जास्त आहे. तर अशा प्रकारे ह्या म्हशी साधारणतः 25-26 लिटर दूध उत्पादन देणाऱ्या म्हशी तयार करण्यासाठीचा हा रेडा आहे.
आणि हा अतिशय उत्तम प्रकारे त्यांनी त्याची जोपासना केलेली आहे. त्या अंगावर एक विशिष्ट प्रकारचं शायनिंग आहे, त्वचा लवचिक चांगली आहे आणि ब्रिडिंग कॅपॅसिटी सुद्धा ते चांगली आहे.
बारामती व्यतिरिक्त अजून कुठल्या प्रदर्शनात या रेड्याचं?
नाही, त्यांनी फक्त आपल्या विनंतीला मान देऊन फक्त बारामतीच्या प्रदर्शनामध्येच हा रेडा प्रदर्शित केलेला आहे. कारण सर्वच प्रदर्शनामध्ये ते प्रदर्शित करू शकत नाहीत, कारण प्रदर्शनामध्ये प्रदर्शित केल्यानंतर ट्रेस येतो, जनावर म्हणजे ट्रेस येऊ शकतो, त्यामुळे ते सगळीकडे प्रदर्शनामध्ये नेत नाही. पण माननीय राजेंद्र दादा पवार या ट्रस्टचे चेअरमन, ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्टचे चेअरमन यांच्या विनंतीला मान देऊन त्यांनी या ठिकाणी त्या प्रदर्शनात हा रेडा आणलेला आहे.
बहुतेक करून बारामतीच्या कृषी प्रदर्शनातच दाखल झालेला हा उरुळी कांचनचा मूळ प्रॉपर हरियाणाचा हा रेडा शेतकऱ्यांसाठी मात्र पर्वणी ठरलेला आहे. सोमेश्वर रिपोर्टरसाठी मी विजय लकडे, बारामती.